नमस्कार मित्रांनो, मी अमोल गावडे. मित्रांनो, आमच्याजवळ काही मांजराची पिल्लं आहेत. जर कोणाला आवड असेल प्राण्यांची तर तुम्ही मांजर मांजराची पिल्लं तुम्ही सांभाळायला घेऊ शकता. आम्हाला पैसे नको आहेत त्याच्याबद्दल, आम्ही खूप लाडाने सांभाळतो आहे. पण काय झालं आहे की आम्ही राहतो भाड्याने, आमचं गोव्यामध्ये घर नाही आहे, आम्ही भाड्याने राहतो आहे. आणि आम्हाला ती पिल्लं म्हणजे खूप प्रेम आहे आमचं पिल्लांवरती, आम्ही घरातलेच मेंबर आहेत, उलट खूप अतिशय लाड करतो आहे आम्ही. पण इथे आम्हाला सांभाळणं शक्य नाही, कारण आम्ही छोट्याशा रूममध्ये राहतो आहे आणि सांभाळणं शक्य नाही. तर तुम्हाला हे बघा दाखवतो, ही पिल्लं माझ्याच मांडीवर बसली आहेत आणि ही बघा खूप छान पिल्लं आहेत आणि सगळं खात आहेत, असं काही इश्यू नाही आहे. बघा हे बघा, हे पिल्लू बघा, दुसरं पिल्लू दाखवतो, हे बघा, हे एक पिल्लू आहे, अजून एक पिल्लू कुठेतरी आहे. हे बघा, खूप मस्ती करतायत, खूप चांगले आहेत, स्ट्रॉंग आहेत, मजबूत आहेत, कारण कारण आम्ही तसं ठेवलं आहे त्यांना. तर तुम्हाला आवड असेल तरच घेऊन जा, मला सांगा, मी आणून देऊ शकतो. पण जर आवड असेल तर, कारण प्राणी आहेत ते, त्यांच्यावर अत्याचार करू नका. जर कोणाला आवड असेल तर आम्हाला कृपया सांगा, आम्ही ही पिल्लं तुम्हाला आणून देऊ शकतो तुमच्या घरपोच. किंवा इतरांना शेअर करा, जेणेकरून चांगल्या घरात जातील ती पिल्लं आणि त्यांची म्हणजे जी काय आपण जसं खातो जेवतो त्यांच्याशी मस्ती करू शकतो, तेवढं प्रेम त्यांना द्या. ठीक आहे.